हा तपास आता माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे साहेब यांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनाखाली आणि श्रेणिक लोढा साहेब यांच्या अधिपत्याखाली मी माझ्याकडे देण्यात आला आहे. DYSP Sudhir Patil माझ्याकडे तपास देण्यात आलेला आहे. आणि आम्ही आता मयत त्यांच्या मिसेस पत्नी सौ सुनीताताई देशमुख यांचा जबाब नोंदवलेला आहे. त्यांनी ज्या ज्या शंका उपस्थित केलेल्या आहे त्याचं आम्ही निरसन करतो आहे. झालेल्या तपासाचा आम्ही त्यांना अपडेट देतो की काय काय तपास झाला. त्यांना जे हवी म्हणजे माहिती पाहिजे असते ती आम्ही देतो आणि त्यांच्याकडून जेवढी आम्हाला माहिती भेटली त्या माहितीच्या आधारे आमचा तपास त्या अनुषंगाने व्यवस्थित चाललेला आहे. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी त्यांना 4 दिवसापूर्वी 2 तास त्या ऑफिसला आले, ऑफिसला त्यांना भेटलं. स्वतः SP साहेबांनी त्यांना सर्व कागदपत्र दाखवले. त्यांच्या ज्या ज्या शंका होत्या त्या साहेबांनी निरसन केल्या आणि त्यांना एक आश्वासन दिलं की श्रेणिक लोढा साहेब अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या अधिपत्याखाली SDPO Sudhir Patil तपास करत आहे आणि तपास आमचा व्यवस्थित चाललेला आहे. आम्ही तुमचं व्यवस्थित त्या तपासाच्या शेवटापर्यंत जाऊ आणि त्याच्यात जे निष्पन्न होईल त्यावर व्यवस्थित कायदेशीर
सर, पंकज देशमुख यांची पत्नी आणि पोलीस प्रशासन यांच्यात बऱ्याचशा मिटिंग झाल्या आणि तुम्ही म्हणता त्या समाधानी आहे, परंतु ते तुमच्यासोबत ज्या प्रकारच्या गोष्टी करतात किंवा जेव्हा मीडियासमोर किंवा इतर जे विरोधी पक्ष किंवा इतर पक्ष जे प्रश्न उचलतात त्यावेळेस वेगळ्या बोलतात, याच्यात मग समन्वय काय येत नाही?
मग त्याबद्दल मी नाही काही सांगू शकत. प्रश्न असा आहे की आम्ही त्यांना आमचा जो तपास चाललेला आहे त्या बाबतीत जेवढं त्यांचं समाधान होईल तेवढं आम्ही समाधान करायचं काम करतो आहे.
सर, शवविच्छेदन किंवा फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट हा प्रसारमाध्यमांना तुम्ही सार्वजनिक का नाही केला?
तपासाचा भाग असतो तो. काही का डॉक्युमेंट जे असतात ते तपासाचं असतात, ते आम्ही ते जाहीर नाही करू शकत. ते गोपनीय तपास चालतो, गोपनीय तपास.
सर, पीडित महिला आज आरोप करते की जे डॉग स्क्वॉड पथक या प्रकारचे आले नाही किंवा फॉरेन्सिक
डॉग स्क्वॉड पथक आणि फॉरेन्सिक पथक हे स्वतः मी बुलढाण्याहून इथं व्हिजिटला आलो रात्री. माझ्या आधी माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा साहेबांनी व्हिजिट केली, स्पॉट व्हिजिट केलं आणि मी स्वतः डॉग युनिट आणि फॉरेन्सिक लॅबची गाडी माझ्यासोबत.
सर, ते नाकारतात, मग का?
आता ते मी नाही सांगू शकत. गाडी आली, त्यांचे रिपोर्ट आहेत आमच्याकडे, त्यांनी चेक केल्याचे आणि इथं माझ्यासोबत आली ना गाडी, डॉग युनिटची गाडी आली आणि फॉरेन्सिकची गाडी आली.
सर, जे फिर्यादी पीडित आहे त्यांना फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट किंवा डॉग स्क्वॉड अहवाल हा तुम्ही दिला का?
दाखवला त्यांना सर्व डॉक्युमेंट.
मग तरी ते आरोप का करतात?
म्हणून मी काय सांगू शकतो?
मग सर, तुम्ही प्रसारमाध्यमांना
मग आम्ही तुमच्या माध्यमातून सांगतोय की तुम्ही सांगा, आम्ही तुम्हाला त्यासाठीच आज बोलवलं आहे ना.
सर त्यांचा
आम्ही
साधारणतः किती दिवस लागेल साहेब तुमच्याकडचे तपास पूर्ण व्हायला?
आता काही मी सांगितलं तुम्हाला, सायंटिफिक एव्हिडन्स असतो, त्याला यायला वेळ लागतो.
नाही, मग समजा त्यांचं समाधान नाही झालं तर मग CIDकडे तपास द्यायला काही अडचणी आहेत का?
नाही, आमचं त्याचं आमच्या हातात नाही, ते CID तपास ते हां वरिष्ठांच्या हातात आहे आणि
वरिष्ठांच्या.
सर, जे मोबाईल जप्त होते त्याचं काही?
गव्हर्नमेंटच्या हातात आहे बस. मग तेच तो एव्हिडन्स गोळा करतो आम्ही.
अच्छा.
दोन मोबाईल असं आम्ही ऐकून राहिलो की दोन मोबाईल जप्त होते.
सर, त्यांचा जे आरोप आहे की बोटं मोडल्या गेले किंवा नखावर जे रक्त आहे,
त्याबद्दल आम्ही डॉक्टरांकडून एक्सपर्ट त्याच्याकडून ओपिनियन घेतलेलं आहे.
मग डॉक्टरांचं काय म्हणणं आहे?
मग ते दाखवलं त्यांना, ते मी असं जाहीर नाही करू शकत, त्यांना दाखवलं आम्ही ते साहेबांनी.
सर, तुम्ही प्रसारमाध्यमाने ह्या गोष्टी कधी क्लिअर केल्या तर जनतेत जे चर्चा आहे, ते जनतेत जे चर्चा आहे त्याला कुठेतरी एक ब्लॉक
ते आम्ही आता साहेबांना विचारून ते सांगतो पुढे.
विराम भेटेल.
विराम भेटेल.
ठीक आहे, मी साहेबांशी
मग ह्या तुम्ही प्रसारमाध्यमात दिल्या त्या प्रसारमाध्यम प्रत्येक घरात पोहोचेल.
ठीक आहे साहेबांशी.
तर कुठेतरी मग आज अशा गोष्टी तुम्ही गुप्त ठेवल्यामुळे कुठेच पोलीस प्रशासन आज कासोर वळल्या जातात. तर कुठेच पोलीस प्रशासन ह्या गोष्टी प्रसारमाध्यमांना
हा, म्हणजे काही गोष्टी ज्या असतात ना, ज्या एव्हिडन्स आलेल्या आहेत ते आम्हाला तपासाच्या दृष्टीने जाहीर करता येत नाही, परंतु आम्ही त्यांना दाखवलेलं आहे त्यांना आणि आमचा तपास चालला आहे. ते जेव्हा येईल ते आम्ही तुम्हाला जाहीर करू.
तर आतापर्यंत तपासावर हत्या की आत्महत्या?
ठीक आहे. अद्यापर्यंत आम्ही त्या निष्कर्षापर्यंत आलो नाही आहे. तपास चालू आहे.
तर प्राथमिक जळगाव पोलीस स्टेशन जो तपास होता तो तपास योग्य होता का?
तोही योग्य होता, परंतु साहेबांना वाटलं की हा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून व्हावा, त्याच्यावर शंका उपस्थित होत आहे, तर त्यामुळे साहेबांनी तो तपास वरिष्ठांकडे दिला.
त्याच तपासाच्या आधारे तुम्ही पुढे तो तपास समजा.
हो, ठीक आहे, धन्यवाद.